महाड एमआयडीसी परिसरात वादळी वाऱ्याने बत्ती गुल. एमआयडीसी सह ग्रामीण भागातील लाईट गेल्यानं नागरिक झाले त्रस्त. एमएसईबीच्या कर्मचाऱ्यांचा कारखाने सुरू करण्याकडे मात्र लक्ष. आज दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास महाड एमआयडीसी परिसरामध्ये जोरदार वादळी वारे वाहिल्यानं महाड एमआयडीसी परिसरातील अनेक ठिकाणी लाईटची केबल तुटून पडल्यानं आणि एमएसईबीच्या रहिवासी कॉलनीसमोर लाईटच्या केबलवरती भले मोठे झाड पडल्यानं संपूर्ण परिसरातील बत्ती गुल झाली आहे. एमआयडीसीतील सी प्लांटमधील संपूर्ण कारखान्याची लाईट गेली आहे. तर पाच ठिकाणाहून ग्रामीण भागात जाणारी लाईन देखील तुटून पडल्यानं बिरवाडी, आसनपाई, कुसगाव, धामणे या गावांचा विद्युत पुरवठा खंडित झाला. अतिशय जोरदार वादळी वारे आल्यानं अनेक ठिकाणी झाडे तुटून पडली आहेत. तर एमआयडीसी परिसरात अनेक पोलवरील केबल तुटून पडले आहे. एमएसईबीच्या कर्मचाऱ्यांमार्फत काम युद्ध पातळीवर सुरू असलं तरी अर्थातच यांनी कारखानदारांना झुकतं माप देत प्रथम कारखानदारांची लाईट सुरू करण्याचं काम हाती घेतलंय. मात्र ग्रामीण भागाला मात्र दुर्लक्षित केलाय. याच्यावरून असं दिसून येतं की ज्याची खावी पोळी त्याचीच वाजवावी टाळी अशीच भूमिका एमएसईबीच्या कार्यालयामार्फत दिसून येते. कारखानदार देखील लाईट बिल वेळेवर भरत असतात आणि नागरिक देखील लाईट बिल वेळेवरच भरतात. मग एमएसईबीच्या कार्यालयामार्फत असा दुजाभाव का, असा प्रश्न विचारला जात असून गेल्या जवळपास दोन महिन्यांपासून मान्सूनपूर्व कामासाठी वेळोवेळी एमएसईबी मार्फत मान्सूनपूर्व कामाच्या नावाखाली सेटडाऊन घेण्यात आले. मात्र हे सर्व सेटडाऊन कुचकामी ठरवल्याचं समोर आलंय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.